रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट एकोणीसावी.
गोष्ट एकोणीसावी.
श्रीराम श्रीराम श्रीराम
श्री श्री
श्रीराम श्रीराम श्रीराम.
श्री
सीतेने
सीतेने
लक्ष्मण रेषा ओलांडली.
लक्ष्मण रेषा ओलांडली.
श्रीराम
श्रीराम
दिव्य धनुष्य घेऊन
दिव्य धनुष्य घेऊन
सोनेरी हरणाचा
सोनेरी हरणाचा पाठलाग करू लागले.
पाठलाग करू लागले. ते मायावी हरिण
ते मायावी हरिण
श्रीरामांना हुलकावणी देत
श्रीरामांना हुलकावणी देत
खोलवर जंगलात
खोलवर जंगलात
लांब निघून जाई.
लांब निघून जाई.
श्रीरामांनी एकच तीक्ष्ण बाण
श्रीरामांनी एकच तीक्ष्ण बाण
त्या हरणावर सोडला.
त्या हरणावर सोडला.
हरणाचे रूप घेतलेला
हरणाचे रूप घेतलेला
मारीच राक्षस
मारीच राक्षस
धाडकन जमिनीवर पडला.
धाडकन जमिनीवर पडला.
मारीच राक्षसाने
मारीच राक्षसाने पडता पडता
पडता पडता श्रीरामाचा आवाज काढून
श्रीरामाचा आवाज काढून
लक्ष्मणा धाव रे,
लक्ष्मणा धाव रे, मी मेलो.
मी मेलो. लक्ष्मणा धाव रे,
लक्ष्मणा धाव रे, मी मेलो.
मी मेलो. लक्ष्मणा धाव रे,
लक्ष्मणा धाव रे, मी मेलो.
मी मेलो. अशी आरोळी ठोकली.
अशी आरोळी ठोकली.
श्रीराम संकटात आहे
श्रीराम संकटात आहे
हे ऐकून सीता घाबरली,
हे ऐकून सीता घाबरली, भेदरली.
भेदरली. तिने लक्ष्मणाला आज्ञा दिली,
तिने लक्ष्मणाला आज्ञा दिली,
आत्ताच्या आत्ता
आत्ताच्या आत्ता
श्रीरामांच्या मदतीला जा.
श्रीरामांच्या मदतीला जा.
लक्ष्मणाची
लक्ष्मणाची
सीतेला जंगलात
सीतेला जंगलात
एकटं सोडून जाण्याची
एकटं सोडून जाण्याची
अजिबात इच्छा नव्हती.
अजिबात इच्छा नव्हती.
पण कधी कधी स्वतःच्या इच्छेविरुद्ध
कधी कधी
स्वतःच्या इच्छेविरुद्ध
वागावे लागते.
वागावे लागते.
लक्ष्मणानी जंगलात श्रीरामांच्या मदतीसाठी
लक्ष्मणाने जंगलात श्रीरामांच्या मदतीसाठी जाण्याचे ठरवले.
जाण्याचे ठरवले. लक्ष्मणानी श्रीरामांचे नाव घेऊन
लक्ष्मणाने
श्रीरामांचे नाव घेऊन एका बाणाने
एका बाणाने पर्णकुटीच्या सभोवताली
पर्णकुटीच्या
सभोवताली जमिनीवर
जमिनीवर एक रेषा काढली
एक रेषा काढली
आणि सीतेला सांगितले,
आणि सीतेला सांगितले,
ही लक्ष्मण रेषा आहे,
ही लक्ष्मण रेषा आहे,
तिच्या आत कोणी येऊ शकणार नाही.
तिच्या आत कोणी येऊ शकणार नाही.
पण सीतेनी ही लक्ष्मण रेषा
पण सीतेनी ही लक्ष्मण रेषा
ओलांडून जाऊ नये,
ओलांडून जाऊ नये,
बाहेर धोका आहे.
बाहेर धोका आहे.
लक्ष्मण रेषा म्हणजे
लक्ष्मण रेषा म्हणजे नियम,
नियम, सुरक्षेचे नियम
सुरक्षेचे नियम
कधीही मोडायचे नसतात.
कधीही मोडायचे नसतात.
लहानपणी आई वडील नियम बनवतात,
लहानपणी आई वडील नियम बनवतात,
ते मुलांनी पाळायचे असतात.
ते मुलांनी पाळायचे असतात.
मोठेपणी आपले आपणच
मोठेपणी आपले आपणच
नियम पाळायचे असतात.
नियम पाळायचे असतात.
ट्रॅफिक सिग्नल लाल झाल्यावर भर चौकातून गाडी दामटली
ट्रॅफिक सिग्नल लाल झाल्यावर भर चौकातून गाडी दामटली
तर ऍक्सिडेंट होणारच.
तर ऍक्सिडेंट होणारच.
लक्ष्मण रेषा
लक्ष्मण रेषा
म्हणजे मर्यादा,
म्हणजे मर्यादा,
ती कधीही
ती कधीही
ओलांडायची नसते.
ओलांडायची नसते.
लक्ष्मण दूर गेलेला पाहून
लक्ष्मण दूर गेलेला पाहून
रावण एका साधूचे रूप घेऊन
रावण एका साधूचे रूप घेऊन
पर्णकुटी बाहेर
पर्णकुटी बाहेर
भिक्षा पात्र घेऊन आला.
भिक्षा पात्र घेऊन आला.
सीता भिक्षा द्यायला आली,
सीता भिक्षा द्यायला आली,
पण ती काही
पण ती काही
लक्ष्मण रेषा ओलांडेना.
लक्ष्मण रेषा ओलांडेना.
तिथे लक्ष्मण रेषा आहे
तिथे लक्ष्मण रेषा आहे
हे रावणाच्या लक्षात आले.
हे रावणाच्या लक्षात आले.
त्यांनी चक्कर येऊन पडल्याचे
त्यांनी चक्कर येऊन पडल्याचे नाटक केले.
नाटक केले. मी भुकेने तळमळत आहे,
मी भुकेने तळमळत आहे,
माझ्या अंगात एकही पाऊल पुढे टाकायची शक्ती नाही,
एकही पाऊल पुढे टाकायची शक्ती नाही,
तूच माझ्यापर्यंत येऊन
तूच माझ्यापर्यंत येऊन
मला खायला दे,
मला खायला दे,
असे सीतेला सांगितले.
असे सीतेला सांगितले.
भुकेनी होणारी त्याची तडफड पाहून
भुकेने होणारी त्याची तडफड पाहून
सीतेला त्याची दया आली
सीतेला त्याची दया आली
आणि ती साधूच्या रूपात आलेल्या
आणि ती साधूच्या रूपात आलेल्या
रावणाला अन्न द्यायला पुढे आली.
रावणाला
अन्न द्यायला पुढे आली.
रावणाने तिचा हात एका झटक्यात पकडला.
रावणाने तिचा हात एका झटक्यात पकडला.
जबरदस्तीने आपल्या रथात ओढलं.
जबरदस्तीने आपल्या रथात ओढलं.
आणि आकाश मार्गाने
आणि आकाश मार्गाने
लंकेकडे निघाला.
लंकेकडे निघाला.
घाबरून सीता
घाबरून सीता
आरडा ओरडा करू लागली.
आरडाओरडा करू लागली.
तिची दयनीय अवस्था पाहून
तिची दयनीय अवस्था पाहून
जंगलातले पशु पक्षीही
जंगलातले पशु पक्षीही ओरडू लागले.
ओरडू लागले. सीतेने लक्ष्मण रेषा ओलांडली
सीतेने लक्ष्मण रेषा ओलांडली
आणि तिचा घात झाला.
आणि तिचा घात झाला.
दुष्ट राक्षस रावणाने
दुष्ट राक्षस रावणाने
डाव साधला.
डाव साधला.
सीतेला पळवून नेले.
सीतेला पळवून नेले.
सीतेचे अपहरण झाले.
सीतेचे अपहरण झाले.
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की
जय. जय. जय.